हंड्रेड रुपये मीडियम फार्म हाऊस घेतलं त्यांनी त्याचे ऍक्च्युअल अमाऊंट आहे फोर हंड्रेड मध्ये करून दिले त्यांना मध्ये डिस्काउंट होतो सर ऑनलाईन मी करून दिले त्यांना कोणती ऑफर आहे सर ऑनलाईन ग्राहकाला हो सर आहे प्रत्येक ग्राहकाला आहे सर हे म्हणताय की डिस्काउंट करून दिलं मग यांनी डिस्काउंट करून दिलं की यांनी बिल काबर नाही दिलं हे लोकांना पॉइन भाऊ घालतात तुम्ही ग्राहक आहात बरं त्यांना कास्ट काउंटरला बिल मागितलं होतं हो अकरा नंतर आपला स्टोर बंद होत सर इथून ऑफलाईन होतो मग बोललो होतो की ऑनलाईन डिलिव्हरी मध्ये ऑर्डर किती वाजेपर्यंत चालू होता तुमचा तीन वाजेपर्यंत चालू असतं तीन वाजेपर्यंत चालू आहे आपल्या स्टोर तीन वाजेपर्यंत चालू असतो काल रात्री हे स्टोअर तीन वाजेपर्यंत शेटर ओपन होतो यांना शेटर ओपन ठेवणे सगळ्यात पहिली गोष्ट हे बघा डॉमिनोज ची लिगल रूल आहे अकरा वाजेपर्यंत डॉमिनोज चालू असतो काल रात्री तीन वाजेपर्यंत डॉमिनोस चालू होतो डायनिंग ऑर्डर ठीक आहे बाय तरी बोलायचं डायनिंग ऑर्डर ती अकरा वाजेपर्यंतच असते मी स्वतः माझे दोन हे पाठवले रेकी करण्यासाठी मी यांची रेकी एक महिन्यापासून करते एक महिन्यापासून माझ्याकडे सर्वांचे एव्हिडन्स आहे मॅनेजर पासून शिफ्टिंग पासून सर्वांची एव्हिडन्स आहे शिफ्टिंग आम्ही बोललो आम्ही तुम्हाला तो व्हिडिओ पण कर शेअर करतो तुम्ही ऑलरेडी शिफ्ट शिफ्टिंग लाईव्ह पण घेतलेला आहे या लोकांनी आम्हाला फसवणूक करून हे का प्रत्येकाकडून काय करतात पिझ्झाची किंमत आहे पाचशे बारा रुपये आलं तर पाचशे बारा डिलिव्हरी घेते सहाशे रुपये म्हणजे लोकांचं पूर्ण काढून का सर्वात मोठा विषय हे काय करतात माहिती का डिलिव्हरी बॉयला दोनशे देत अडीचशे यांचं काम काय माहिती का आमच्याकडे पूर्ण एव्हिडेंट आहे आम्ही आज यांना फक्त बोलायला आलो त्यांनी आम्हाला खंडी सुद्धा हे केलं खंडी इन द सेन्स यांनी आम्हाला पैशाची सुद्धा ऑफर दिली पण छावा संघटना ही अशी संघटना आहे आम्ही लोकांच्या आपल्या समाजासाठी लढतोय आपण समाजासाठी सर्व काम करतोय ठीके सर्व लोकांनी याला के डायरेक्ट केलं याच्या अकाउंट वरती माझ्याकडे बिल स्टेटमेंट आहे मला सांगा यांनी बिल नाही ठीक आहे आतापर्यंत जेही झालंय यांनी ह्या मुलांनी काय केलं की एक नावाचा व्यक्ती आहे इंग्रे नावावरती व्यक्तीच्या डिलिव्हरी बॉय आहे त्याच्या नावावरती चारशे रुपये घेतले दुसऱ्या व्यक्तीच्या नावावरती चारशे रुपये घेतले असे अजून पण माझ्याकडे पुरावे आहेत एक महिन्यापासून पुरावे आहेत डॉमिनोज ही मल्टी स्पेशालिस्ट कंपनी आहे एम एन सी एम त्यांनी आता आतापर्यंत जे फुटेज काढावे डीएम आम्ही डीएम ला फोन केला डीएम ने पण आम्हाला प्रतिसाद दिला नाही डीएम पण हप्ता खातो मॅनेजर पण हप्ता खातो जो निधी आहे तो पण हप्ता खातो आणि याने सर्वांनी हातावरती केलं माझी सरकारला माझी पूर्ण आपल्या बांधवांना एकच विनंती आहे त्यांचं पूर्ण इन्स्पेक्शन करावं उद्या मी फूड इंडस्ट्रीला जे मेन आहे त्यांना मी उद्या बोलवणार आहे आणि डॉमिनो इंडस्ट्री लागायला पाहिजे हे जेवढे मुलं आहे त्यांना सगळ्यांना जॉब करायला पाहिजे कारण की डॉमिनो आजू सी आहे स्क्रीनशॉट आहे रेकॉर्डिंग आहे आणि सेटलमेंट पण फास्ट डिलिव्हरी बॉय आहे आपल्याला स्टेटमेंट देऊ शकतात ठीक आहे की यांनी सहा शेतकऱ्या मध्ये दोन हजार ची ऑर्डर झाली तर बाराशे आठशे रुपये असे बघा काय बिझनेस चालू आहे लोकांचं खायचं आपल्याला आम्ही रात्री सात पाच वाजेपर्यंत बसतो जर यांनी कस्टमर आला रिस्पॉन्सिबल कोणीच नाही तुझ्या याच्या पहिल्याच मी आहे मॅनेजरचं स्टेटमेंट घेतलेलं आहे रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही सर्व विषय केला पण यांनी काहीच आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही आणि आमचं एक एकच इच्छा आहे सरकारची पण मागणी आहे सर्व लोकांचं पण आमची एकच मागणी आहे माझ्याकडे अवेलेंट आहे सर्व विषय आहे त्यांचं स्टोअरला सील लागायला पाहिजे या सगळ्या एम्प्लॉईला करायला पाहिजे ए पण एम्प्लॉईला पाहिजे स्टोअर मॅनेजर डीएम डीएमला

गुन्हा दाखल करणार आम्ही स्टोर बंद करणार आम्ही सर्व एम्प्लॉईला नुकसान नुकसान होतं आम्ही सगळ्यांना काढणार आणि सगळं विषय करणार आम्ही चार गुन्हा दाखल करणार त्याच्यानंतर आमची हरेशमेंट झाली ते गुन्हा दाखल करणार आणि आम्हाला कमतवण पाहिजे पोलिसवाल्यांना बोलवलं होतं वाले पण आमचं काहीच करू शकत नाही बिकॉज आम्ही न्यायाविध अन्यायाविरुद्ध आम्ही लढू लागलो आहे आणि आम्ही आमच्या लेव्हलला लिगल ऍक्शन घेणार उद्या आम्ही पुढील नसेल पण काही कमी त्यांचा आम्ही जिम्मेदार राहणार नाही उद्या डॉमिनोज करू आम्ही आज आम्हाला प्रॉब्लेम नाहीये ठीक आहे लोकशाही मार्गाने आम्ही न्याय मागतोय जर आम्हाला न्याय भेटला नाही आम्ही सगळं संपून दोन आम्ही काहीच तुमचं नाव माझं नाव भारती पाटील सावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष आहे मी आणि आमची गुरु ठीक आहे आमची एवढी सरकारला मागणी आहे सर्वांना मागणी आहे की आम्हाला न्याय भेटायला पाहिजे